आताची सर्वात मोठी बातमी, पालघर रेल्वे स्थानकावर ओव्हरहेड वायर तुटून रेल्वे वाहतूक विस्कळीत. नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज अजमेर बांद्रा ट्रेन गुजरातकडे जाणारी गाडी पालघर स्थानकावर प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर व 2 नंबर ट्रॅक सायरन सातत्याने वाजत असून प्रवाशांमध्ये चिंता आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. रेल्वे प्रशासनाकडून तातडीने उपाययोजन सुरू आहेत. पालघर डहाणूला जाण्यासाठी प्रवाशांना बस परिवहन सेवेसाठी माजी आमदार लोकनेता हितेंद्र ठाकूर यांनी प्रयत्न केला. हितेंद्र ठाकूर यांच्या विनंतीवरून स्वर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसचे प्रायव्हेट लिमिटेडची सेवा आज ट्रेन बंद असल्यामुळे सर्व प्रवाशांचे अनोगत हाल होते. म्हणून आपली शेवटची फेरी बोट, ज्याचा टायमिंग 10 वाजता 10 मिनिटांनी असते, परंतु लोकांची सेवा व्हावी म्हणून 12 वाजेपर्यंत करण्यात आली आहे. पूर्ण पाहणी करण्यासाठी युवा नेते आणि माजी नगरसेवक हार्दिक राऊत आणि ज्येष्ठ कार्यकर्ता किरण ठाकूर या सर्व गोष्टीवर पाहणी करत आहे. पहा Thinking Of Youthची खास बातमी.